जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. आज उदगीरमध्ये जवळपास सहा लोकांना कुत्र्यांचा चावा घेतलाय. कुत्र्यांचं राज्यच निर्माण झालंय. प्रत्येक ठिकाणी कुत्रे लोकांना जगू देत नाहीत. लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, महिला असतील. आज उदगीरमध्ये एकूण अशी सहा लोकांना कुत्र्यांचा चावा घेतलाय. नगरपालिकेने आमची मागणी आहे, तुम्ही आता अंगातला आवाज करा. आता प्रशासक वर गेलेला आहे, नगरपालिका नगराध्यक्ष निवडून आलाय, नगरसेवक निवडून आले आहेत. तुम्ही आता चांगलं काम करा, नगरपालिकेने हाती घ्या, काम घ्या. माझी त्यांना विनंती आहे, नगरपालिकेने कुत्र्याची व्यवस्था करा. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की कुत्रा निर्दय नेऊन ठेवण्यात यावे. ज्या ठिकाणी व्यक्ती नाही त्या ठिकाणी कुत्रा सोडावं. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, त्या निर्णयाचं तर तुम्ही पालन करा. कोर्टाच्या निर्णयाचा अवमान करू नका. नगरपालिकेने तात्काळ सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा मान ठेवून त्या कुत्र्याच्या व्यवस्था, जे Udgir शहरामध्ये कुत्रे आहेत ते कुत्रे ज्या ठिकाणी व्यक्ती नाहीत त्या ठिकाणी सोडण्याचं काम नगरपालिकेने करावं. कारण एका दिवशी अशा लोकांना जर चावत असतील तर उदगीरला जगणं मुश्किल कुत्रे करतील. मग नगरपालिकेने तात्काळ आणखी किती लोकांना तुम्ही चावा घेण्याची वाट बघू नका. दररोज सहा सहा लोक उदगीरमध्ये गेले तर प्रत्येक लोकांना, महिला लोक, अनेक लोकांना कुत्रे चावतील. नगरपालिका तात्काळ याची भूमिका घेऊन एक वेगळं प्रशासन नेमून, जास्तीत जास्त कर्मचारी नेमून त्या कुत्र्याचा बंदोबस्त तात्काळ करावा, मुख्य अधिकारी मागणी करतो. जय हिंद.